मस्त सुगंध सुटलाय काकाच्या फोडणीचा. अरे काय अपमान केलास माझा तू. एकीकडे शेव खाते साईडनी आणि नंतर शिरा खाते.
ए म्हणून पण जाहिरात कर.
म्हणून जाहिरात जाहिरात करू. हे मटन रस्सा, हा आहे सुका मटन, काळा मटन आहे, काळा मटन, आगरी स्पेशल काळा मटन. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita family vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे गावाला. काल तीन दिवस आम्ही ट्रिपवर होतो. ट्रिपचे सगळे ब्लॉग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तर ते नक्की पहा. म्हणजे सगळ्या ट्रिप आपल्या झालेल्या आहेत. तुळजापूर, जेजुरी, पंढरपूर, परत अक्कलकोट, बऱ्याच ट्रिप केल्यात आम्ही. तर ट्रिपवरून रात्री आम्ही आलो, किती वाजता आलो? एक अकरा वाजता आलो. आल्यानंतर काही मी जास्त काही शूट केलं नाही. तर आजचा हा ब्लॉग एक तर आजचा हा ब्लॉग कशासाठी आहे तर ते तुम्हाला सांगते. आमच्या इथे आमचे जे कुलदैवत आहेत वारगे कुटुंबाचे, म्हणजे माझ्या माहेरचे कुलदैवतांचं शुद्धीकरण केलं जातं पाच वर्षांनी आणि अभिषेक घातला जातो, तळी वगैरे असं बरंच काय काय देवाचं कार्य केलं जातो, गोंधळ वगैरे सगळं. ते मागच्या व्हिडिओमध्ये मी मी शेअर केलेलंच आहे की काय काय कार्य केलेलं जातो म्हणजे जेजुरीला सगळं. तर ते करून आल्यानंतर आज देवांची पूजा होईल कुलदेवतांची, आणि बोकडाचा मान वगैरे असतो, त्याला पांजी वगैरे असं काहीतरी म्हणतात, मला पण एवढं प्रॉपर माहिती नाही, मी तिकडे गेल्यानंतर विचारते. तर ते आहे. तर तिकडे आता मी चाललो आहे मग काकाकडे, आमच्या छोट्या काकाकडे छोट्या काकांकडे देव आहेत कुलदैवत, तर तिकडे निघालेले आहे. तर आता सकाळ झालेली आहे, तयारी झालेली आहे माझी. सकाळी लवकर उठून सगळं आवरलं मी, कारण आता लवकरच आम जेवण सगळं झालं, तिकडचं सगळं आवरल्यानंतर लगेच आम्हाला भिवंडीला निघायचं आहे आम्हाला संध्याकाळच्या ट्रेनला. त्याच्यामुळे लवकर लवकर आवरलं आहे सगळं आणि आता तिकडे जातो आहे काकांच्या घरी आणि त्याच्यानंतर मग आवरून भिवंडीला जाते. तर आजचा जो हा ब्लॉग आहे तो पांजीचा आहे, वारगे कुटुंबाच्या पांजीचा. तर तो दाखवते तुम्हाला काय काय करणे, कसं कसं करतात ते. तर चला, आज घरामध्ये कोण कोण आहे ते दाखवते. इकडं बेंडशाला म्हणजे माझ्या माहेरी आले. कृपाची कृपाची आत्ता आंघोळ झाली, कृपा उशिरा उठली, लेट उठली.
झोपली आम्ही, झोपलो लेट, आल्यानंतर जेवलो, त्याच्यानंतर झोपलो. हे बघा आमची पॅकिंग चालूच आहे. आणि आमची अम्मूचे आमचे मिस्टर आलेले आहेत रात्री अमूला न्यायला, बॅगा पॅक बॅगा <laughs> घेऊन जायला. हे बघा यांची अजून आंघोळ बाकी आहे, अजून अजून ब्रशच करतायत. आणि इकडे अमूबाई बसले, सगळे पॅकिंग चालली आहे तिची. काय काय आणलं आहे जेजुरीशी, अक्कलकोटशी काय काय आणलं ते सगळं पॅकिंग चाललं आहे जी. इकडे मम्मी बघा घावणे करते, काकू खाते आमची घावणे. <laughs> काकू चहामध्ये घावणे खाते, मम्मी घावणे करते. बघू घावणे झाले नाही बघ.
भावने झालेत मी जरा माझी भाकरी काढते.
चला आमची घावणे रेडी झालेले आहेत, नाश्त्यासाठी घावणे करते. ही माझी मम्मी आहे, मम्मी हाय कर. <laughs> मम्मी माहितीच आहे सगळ्यांना. तर आमच्या पप्पा आहेत, आमचे पप्पा असेच दिवसभर पाणी भरत असतात नुसते.
आणि पाण्यातच असतात.
पप्पा आणि पाणी सगळ्यांना तापवतात आणि पाणी भरतात दिवसभर, त्यांना तेवढंच काम असतं <laughs> पाणी भरायचं.
इकडे बघा पाण्यामध्ये. हा.
इकडं चुलीवर पाणी ठेवले, सगळ्यांच्या आंघोळ्या चालू आहेत, पाणी पप्पा सगळ्यांना पाणी तापवून देत आहेत. तर चला आता मी निघते इथून. चल कृपा येतेस तू? चला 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 चलो बाय बाय, नंतर भेटूया. तर आता मी निघालेली आहे. कृपा खेळते बघ अजून, तिला जाऊ दे, मला थोडं काम आहे, मला प्रसाद वगैरे करायचा आहे लवकर, तिथे थोडी मदत करायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी निघते आता. हाय श्रावणी, ही बघा श्रावणी मामाची मुलगी माझ्या. चलो बाय. त्यामध्ये सगळं जेजुरीचं पिवळं सगळं उडलेलं हळद, केस धुतले नाही तर घरी जाऊन धुईन, कारण इकडे मी शॅम्पू वगैरे आणला नव्हता, मला माझा शॅम्पू लागतो त्याच्यामुळे मी काही केस वगैरे धुतले नाही, केस सगळे रफ झालेत माझे. तर इकडे समोरच आमचे काकांचं घर आहे, एक पाच मिनिट पाच मिनटं पण नाही बोलू शकत, दोन तीन मिनटावरच घर आहे, गावातच आहे. बरी आहे. ही बघा मामी आमची, कशी आहेस? घरात येऊ आता, टाईम नाही आला. मामा आहे, <laughs> ही मामी आहे आमची आणि हा मामा आहे.
आज वाटतं तयारीत आहे का काय?
<laughs> आता मी निघते, मला मला टाईम नाही यायला, नंतर येईन कधी आता मे मध्ये देईन तेव्हा. तिकडे पांजी आहे ना, तिकडे चालले तयारी करायला. चल शूटिंग चालू आहे. <laughs> चल चल नंतर येईन आरामात. हां जिकडे आले मी आता काकांच्या घरी, दाखवतेस मी तुम्हाला. हाय, कसं आहेस?
मस्त मजेत. तू कशी आहे?
मस्त मजेत ना? लग्नाला ठरला की नाही जा?
झाला आता मार्च मध्ये लग्न आहे.
अरे वा वा वा, पत्रिका द्या मला लग्नाची,
गुड, लग्न एकदम पहिली पत्रिका तुलाच येईल.
पहिली पत्रिका मला. <laughs> इकडं चालू आहे बघा काम चालू आहे आमचा पांजीचा.
कांदा कटिंग, अरे वा खोबरा बिबरा भाजून झालं वाटतं. <laughs> सगळे आता काय नाही काय काय नाही काय करताना दिसेल तुम्हाला, दाखवते मी तुम्हाला. ते इकडे लसूण निवडायचं काम चालू आहे. हे बघा प्रत्येक जण काय ना काय करणार दिसेल. इकडे देव आणि इकडे दादा आमचा देवांची पूजा करतोय निलेश दादा. आणि इकडे काकू काय करते, खोबरा भाजून देते सगळ्यांना. इकडे पण लसूण निवडतायत. नाही नाही मी करीन करीन तू तू तुला करीन बाई, अजून गाऊनवरच आहे, आता आंघोळ नाही केले, बुरशी अजूनही पोपटांना खायला घालते अजून. <laughs> काका आमचा धावते अजून, <laughs> काय करायला धावते काय माहिती. इकडे बघा इथं आमच्या इथे देवांना बोकडाचा मान दिला जातो. तर <laughs> त्याची पॅन्ट खातोय बिचारा.
उभा करते असा.
अरे अरे एका ठिकाणी राहा कुठे उभे.
इकडे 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 याला दाखव नको.
हे बघ आता कपडे घालायला घेतले, सुरुवात केले, त्याला काय भेटत नाही तर सगळ्यांचे कपडे खातोय. गोंधळाला बोकड लागतो,
पकड पकड.
जायला पळून तो एकटाच. चला चला चला, आता प्रसाद करायचा आपल्याला. ते प्रसादासाठी शिरा, शिऱ्याची तयारी चालू आहे. आणि इथे मी एक किलो शिरा आहे, एक किलो रव्यासाठी एक किलो घी, एक किलो साखर असा प्रमाणामध्ये मी शिरा करते. अरे निघ बाहेर निघ, अरे हो <laughs> अटकला. केळा राहिलाय, केळा टाकायचा राहिलाय, केळा इकडे करून घेतो. इकडे देवांसाठी जेवण. बघा आमचं बोकडाचं आहे मटण, मगाशी तो बोकड दाखवला बिचारा, त्याचं मटण आहे.
एवढंच बघ तात्या, हो तात्या एवढंच बघ.
इकडे कांदे वगैरे कापून ठेवले सगळ्यांनी, तयारी चालू आहे जेवणा.
बटाटे टाकू ना.
त्याचं तेल असं सगळं चरबीचं.
खायला लोक लय चवी मागतात.
अबा आगे.
आणि का कापला पिकलेला दादा.
दादाची रेसिपी. दादाला काय काय मध्ये मध्ये बोलायचं नाही. दादा बोलला कोणी कोणी बोलायचं नाही.
का?
नाही नाही तर मग खराब होते रेसिपी.
पी I होते पी I जगदीशची पी पी I झाली.
हा.
इकडे निलेश दादानी पात चिकनचा, सॉरी चिकन नाही मटनचा रस्सा करते आणि आमचा काका सुका चिकन, सुका मटन करते.
मी बारीक कापून त्याच्यात टाकणार होतो तात्या.
चिकन तोंडात येते माझ्या.
बारीक कापून टाकणार होतो तो.
तुम्ही सांगितलं का आपण पेस्ट करायला सांगितले?
कोण बोलला? विचार जगदीश, मी बोललो.
इकडे दोन सेफ आहेत आमच्याकडे, एक सुका करतायत आणि एक ओला करतायत. आणि इकडे मटण कापतायत अर्धे जण, चालूच आहे मटण कापणं. ह्याला दिवसभर चिरायलाच ठेवलंय. <laughs> जगदीश दादाकडनं वसूल करून घेतात सगळा काम करून.
बघ वास घे.
मटन मटन इकडे काय ग्रेव्ही आहे, नाही सुका आहे ना.
चांगला आला, आवडला.
आवडला शिरा प्रसाद
हम्म मस्त छान लागतो.
मस्त आला ना,
छान आहे.
छान आहे. <laughs>
प्रसाद बनवले घरी, घरी ये पूजा घालून तर
हा कधी येईन ना, बोलवशील येईनच मी.
येईन काय
विचार, केसर कुठे भेटेल का फक्त विचार.
<laughs> नको.
काकाने सांगितलंय.
मस्त सुगंध सुटलाय काकाच्या फोडणीचा.
काकाला तुझी ओढणी.
<laughs> काकाने दिली फोडणी आणि इकडे दादाने दिली फोडणी.
हे डॅडीच आहे, हे की
हे डॅडीचं आहे आणि एक यांचं आहे.
ए म्हणू अजून आहे थोडा.
बदाम घेतलाय काढून त्यांनी.
खाणार तर नाही बघा. दे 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 फेकू.
अरे फेकून द्यायचा ना, मला वाटलं खाते काय, बदाम घेतलं नाही ते फेकून.
काय आहे?
शिरा आहे.
अरे मी कुठे खातो शिरा?
खा गे, खाशील तर होशील.
नाही, मी शिरा खातच नाही.
का
शिरा
अरे मस्त
एलर्जी आहे?
लापशी नाही.
ए.
नाही, मी खातच नाही तर.
अरे मी केलं म्हणून खाचल.
बरोबर.
मस्त ना खावा ना खावा सगळा तुम्ही.
नाही, मी खातच नाही.
अरे काय अपमान केलास माझा तू.
का
अरे आपण अरे बाबा, मी खातच नाही.
ये
खायचे की तुला निवडायचं?
वहिनीला माहिती आहे.
घे ते चांगलं झालं. ठेव मान ठेव बहीणची.
बस सीट डाऊन.
मान ठेव बहिणीचा, मान ठेव.
आपल्या बोलावं लागलो शिरो चटणी नाही घेतो.
एकीकडे शेव खाते साईडनी आणि नंतर शिरा खाते.
गोड आहे ते.
गोड आहे मग, गोडच असणार शिरा खाते. एकदम छान.
काकाला ते बरं झाला, जात नाही काय नाही डायरेक्ट.
तरी त्यातलं काजू बदाम चावता येत नाही.
मम्मीने पण आणला,
का दात नाही?
नाही, दाढीला होल पडलाय ना.
आणला.
दाढेत होल पडले
म्हणूची पण जाहिरात कर, त्यांनी पण आणला.
म्हणून मनूची जाहिरात करू.
जाहिरात काय करू?
जाहिरात कसं शिराची करतेस का मनूची?
बघ ना, म्हणून ते मला विकतो का काय? नीताने बनवलेला आहे.
थांबा, एक नवीन पाहुण्यांची ओळख करून दाखवते. ही ताई आहे, कविता ताई ऐरोळी. <laughs> युट्यूबला आहे कर. नाही नाही पाहुणी आ- माझ्या चॅनलवर नवीन आहेस ना. <laughs> आणि आमच्या अण्णा आहेत, काका आहेत माझे. आणि ही मुलगी आहे हिची, कविता ताईची. हाय कर बाबू, हाय. ना इकडेच आहे. आता कटिंगवाली माणसं चेंज झालीत, मगाशी वेगळी होती, आता वेगळी आलीत. कटर आपले चेंज होतात, नवीन नवीन होतात. हा, जेवणी तेच आहेत, कटर फक्त चेंज होत आहेत. एक कटर जमला इकडे कटिंग करून करून सगळं. हा, कटरची कंबर गेली कसली त्यांनी, आता दुसरे कटर आले. काला वाटण आला, काला खोबरा,
काला मटन
काला मटन.
ये ले कर पोरो.
हम्म
पप्पा बरोबर मॅचिंग केला आला.
ये बाय पाणी येईल, पाणी फोटो येईल भारी.
मटन मटन प्रकारे इथे आमचा मटन रस्सा झालेला आहे. हे मटन रस्सा आणि हा आहे सुक्का मटन. आणि इकडे कोशिंबीर स्पेशल आहेत दोन.
पलटी मारत आहे.
हा <laughs> मस्त कलरफुल कोशिंबीर. मछली दाखव सार, दाखव ए सार बाबा दाखव. कोणाची? काळा मटन आहे, काळा मटन, आगरी स्पेशल काळा मटन.
तेवढं तेल आहे.
त्यांना तेल नका देऊ, मधला द्या, मधला.
मधला द्या.
हा खा, तूने बहुत कटिंग किया है <laughs> तो ज्यादा खा.
बहुत लंबा जाने का.
बहुत लंबे तक जाने गए, बहुत दूर तक जाने गए ना.
फायनली घर पे जाने का.
बिचारा कंटाळला ट्रिपला जाऊ. <laughs> घरी कधी आता फायनल दिवस आला जायचा है ना.
हा, लेमन राईस आहे.
लेमन राईस, अरे वा वा, बघितलं आमची पोरगी लेमन राईस खाते. कोणी खाल्ले का असं लेमन राईस? आणि
तिखट नाही खात ना. वरी बोल.
हा, बोला त्यांना इथं.
जास्त नको असू देऊ. बस बस बस. आता दोघं दोघांनी नळ्या आणल्या. आता नुसतं नळ्याच खाऊ का?
आता नाही, आता नाही काय.
ह्यानी पण दिले, त्यानी पण दिले. तर सगळं पांजी वगैरे झालेली आहे, सगळेजण जेवलेले आहेत आणि आता आम्ही आता निघालेलो आहोत घरी जायला भिवंडीला. तर चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे. तर तर आजचा हा आमचा पांजीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. चलो मंडळी, बाय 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 बाय. हो जावय, बाय
जावई का भाऊ
गावानी
<laughs>
भाऊ भाऊ.
बाय.
Bye bye.